स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक दहा मे रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
न्हावा शिवडी सागरी सेतू अर्थात अटल सेतूनं गती पकडल्यानंतर तिसऱ्या नवी मुंबईला सुद्धा मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसून येत आहे. तसंच पनवेल, उरण, उलवे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घरांच्या किमतीसुद्धा वाढताना दिसून येत आहेत. तसंच कर्जत, खोपोली, पेन या भागांमध्ये सुद्धा जागेच्या भावाची वाढ मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. मुंबई, नवी मुंबई नंतर आता तिसरी मुंबई उभारण्यात येणार आहे. अटल सेतूजवळ तब्बल एकशे चोवीस गावांची तिसरी मुंबई विकसित केली जाणार आहे. तिसऱ्या मुंबईच्या उभारणीची जबाबदारी एम एम आर डी एकडे देण्यात आली आहे. अटल सेतू आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पनवेल आणि उरण परिसरात तिसऱ्या मुंबईची योजना आखली आहे. नवी मुंबईची उभारणी सिडकोनं केली होती. तसंच अटल सेतूमुळे मोठ्या प्रमाणात प्रवासी आणि पर्यटकांना सुद्धा फायदा होताना दिसून येत आहे. कारण असं, सायन पनवेलच्या वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत होती. आता अनेक लोक अटल सेतूचा पर्यायी मार्ग म्हणून उपयोग करताना दिसून येत आहेत. त्यामुळं पर्यटक आणि प्रवासी अटल सेतूचा पर्याय उपयोग करत असल्यामुळे वाहतूक कोंडी होताना दिसून येत नाहीये. कर्जत, पेन गोव्यावरून जाणार आहे या रस्त्याचा उपयोग करताना दिसून येत आहे. मुंबई, दक्षिण मुंबई आणि नवी मुंबई यांना जोडणाऱ्या अटल सेतू मार्गे बेस्ट उपक्रमाच्या बसगाडीची बेलापूर ते कुलाबा अशी बस वाहतूक करण्यात आली. तसंच नवी मुंबई महानगरपालिकेनं सुद्धा बस व्यवस्था सुरू केली आहे.
हो, अटल सेतूमुळे नवी मुंबई आणि त्याच्या आसपासचा परिसर म्हणजे सहा तीन विधानसभा मतदारसंघ उरण, पनवेल, कर्जत आणि मुंबई ही एवढी फास्ट जोडली गेली की दक्षिण म मुंबई जी आहे तिथून वीस मिनिटात आपण उरण मतदारसंघात येतो. पनवेल तिथून जवळ आहे आणि तेथे होऊ घातलेला विमानतळ, इंटरनॅशनल विमानतळ, त्यामुळे आजूबाजूच्या परिसराला प्रचंड मोठी डिमांड रेसिडेन्शियल असेल, कमर्शियलसाठी असेल होणार आहे. आणि वा वाढतं नागरिकीकरण जे त्या भागात होतंय आणि तिथे सुखसुविधा इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी डेव्हलप आहे सिडकोच्या माध्यमातून आणि आजूबाजूला आता हे पुढे कर्जतपर्यंत येणार आहे. कर्जत पनवेल रेल्वेसुद्धा झालेली आहे. त्यामुळे कर्जत असेल, पनवेल असेल, उरण असेल या भागात रिअल इस्टेटला येणारा भाव प्रचंड थोड्या दिवसात वाढतील आणि चांगलं धंदेवाईकांना म्हणजे जे बिल्डर्स वगैरे आहेत त्यांना चांगले दिवस आहेत.
पण अटल सेतूमुळे हा विकास होतोय का?
हो, अटल सेतूनीच हा विकास होतोय. कारण पूर्वी जर आपण मुंबईतून निघालो आणि उरण पनवेलपर्यंत यायचं तर किमान तास दीड तासापेक्षाही जास्त ट्रॅफिक आणि या समस्येतून यायला लागत होतं. आज आपण तिथून अटल सेतूवरून वीस मिनिटात पनवेल उरणमध्ये येऊ शकतोय. त्यामुळे सगळा जो मुंबईतला फ्लो आहे तो या भागात शिफ्ट होईल आणि भविष्यात उज्ज्वल दिवस आहेत या विभागाला.
अटल सेतूमुळे उलवे, द्रोणागिरी, पनवेल, कळंबोली, कामोठे, इवन त्यांना लागून खारघर आणि बेलापूर याची सुद्धा किंमत खूप वाढलेली आहे. विशेषकर उलवेमध्ये तीस टक्के किंमत वाढली, द्रोणागिरी वीस टक्के किंमत वाढली, पनवेल वीस टक्के वाढली आणि मुंबईपासून काही लोक ज्यांना घर मोठे पाहिजे होते स्थलांतरित झाले, त्यांनी तिकडचे घर विकले आपले आणि एक घर घेतले. दुसरा, मुंबई ते पुणे, मुंबई ते गोवा शॉर्टकट रस्ता निर्माण झाला, त्यामुळे त्या रस्त्याला लागत काय दुकानं आहे, इंडस्ट्री आहे, त्याची सुद्धा व्हॅल्यू वाढली. आणि विशेषकर जो J N P T port आहे त्यात काम करणारा जो स्टाफ मुंबईतून येत होता त्यांना दीड दीड दोन दोन तास लागत होते, झटपट येत आहे. आणि आता त्यांनीसुद्धा उलवेमध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केली आणि खरंच या ब्रिजमुळे आणि एअरपोर्टमुळे उलवा या मु-, नवी मुंबईमध्ये नंबर वन रोड होणार आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.